खूप थकलो मी.
तर हाय पोट्टो, आज चाललो आपण डिग्रजच्या यात्रेत. तर कोण कोण चाललं ते तर तुम्हाला सांगूनच देतो. ऋषी आपला, एक अंकित, तसे तर आपले अजून मित्र येणार होते, एक म्हणजे भावेशदा, एक गणेश आणि एक परफुल, पण त्यांना थोडं काम असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. म्हटलं जाऊ द्या मग आपण चला तर मग भेटू आता यात्रेत.
ये ये अरे बाबा ये अन ये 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 हंगास अव काठीन घोंगड अव अव काठीन घो
आनंदाचे मंदिर आहे का रे?
कोणतं मंदिर आहे?
कोणतं मंदिर आहे सांग पहिले.
कोणतं कोणत्या देवाचं आहे?
अ? चाल मग
सरळ
बस. मग आपल्या ताईच्या घरून डायरेक्ट आलो आपण डिग्रजच्या यात्रेत. नव्हतं का इकडे?
समोर आहे ना जत्रा.
ऊन दफा आहे काय? परफुलाला मिस करते काय तू?
खूप मिस करू भरपूर.
फुले मिस करू सांग बघ त्याच्यात.
कमी भासू राहिली या ठिकाणी भरपूर. वैदी खेडेपाड्यात खेडेपाड्यात वैकी जास्त
हा आमदाराच काय एवढी वैकी दाखवतो तू.
अजून लय आहे माझ्यानंतर.
चला तर पोट्टो, आता जाऊ आपण सोपिनाथ महाराजच्या मंदिरात दर्शन करायला. गर्दी जास्त असल्याने आम्ही डायरेक्ट दूरदर्शन घेतलं तर मग सोपिनाथ महाराजचं.
अव काठीन घोंगड घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की हे.
खूप थकलो मी दिवसभर सकाळपासून चालत
मग आता उसारच घेता काय?
साधारण थंडागार आहे, गारेगार.
मला काय टेन्शन ब्रेकडान्स मध्ये बसताय काय?
मध्ये एकदा तर बसला आहे.
पण पहिले पोट शांत करताय काय?
पहिले
नाटक करते ना आपल्याकडे उद्या पुरा
नाश्ता सोडून काही पण एकदा ब्रेकडाऊन मध्ये बसलो.
ब्रेकडान्स मध्ये बसताय. ठीक आहे ना, मायकून तू मुंगा मुंगाचे वडे जर खाशील तर आपल्याकडून तुला हे.
नाश्ता अजिबात ते तर अजिबात जमत नाही.
अरे ये ये येडवा मो हे की कांदा कांदा न भाकर अव कांदा न भाकर खाऊ द्या किर आम्हाला बी जत्राला येऊ द्या की हे.
तर पोट्टो चला तर मग तुम्हाला यात्रेतील एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात दिग्रस बुद्रुक या गावी शेकडो वर्षापासून सोपिनाथ महाराज यांची यात्रा भरते. तर या यात्रेमध्ये देवाचे लग्न, धरणे बसणे हेच तर पाहण्यासाठी आम्ही या यात्रेमध्ये आलो होतो.
मला बी जत्राला येऊ द्या की, घोंगडं घेऊ द्या की, मला बी जत्राला येऊ द्या की.
चला काळा गाडी आपली लवकर चला घरी. बिल मग एंड करताय का जत्रेत मग आता? चला काळा. तर पोट्टे खूप काही पाहायसारखं होतं या जत्रेमध्ये, पण आम्ही काही जास्त फिरलो नाही कारण की आम्हाला घरी जायला होत होता वेळ. तर भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये.